नमस्कार, मी वैशाली पाल. MediaPlusच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
चव्हाण साहेब हे डोंबिवलीकर आहेत आणि ते अनेक इव्हेंट्स डोंबिवलीमध्ये करत असतात. पण आज डोंबिवलीमध्ये एक फ्रेंडशिप डेच्या निमित्ताने एक फ्रेंडशिप रन म्हणून मॅरेथॉन होती, परंतु अनेक तिथले जे स्पर्धक होते त्यांची तक्रार होती की रस्त्यावर पडलेले खड्डे यांचा मोठ्या प्रमाणात स्पर्धकांना त्रास झाला आहे. तर आपण खड्ड्यातनं मॅरेथॉन करायला पाहिजे, इव्हेंट्स करायला पाहिजे की शहरात पडलेल्या खड्ड्यांकडे पण कोणी लक्ष देणार आहे? आता गेल्या आठवडाभरपासून आम्ही आयुक्तांच्या मागे लागून मास्टिक टेक्नॉलॉजीने काही ठिकाणी खड्डे भरायचा प्रयत्न करतोय, परंतु या शहरामध्ये सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण या महाराष्ट्राचे मंत्री असताना देखील या शहरामध्ये जर खड्ड्यांचं साम्राज्य पसरलेलं असेल तर ही दुर्दैवी घटना आहे. मी त्यांना विशेषतः विनंती करेन की त्यांनी या डोंबिवलीच्या खड्ड्यांकडे त्वरित लक्ष द्यावं. यासाठी एक तातडीची बैठक महापालिकेमध्ये बोलवावी. त्या बैठकीसाठी आम्ही देखील उपस्थित राहू. जर शहराच्या विकासासाठी काम होणार असेल तर आम्ही यामध्ये सहभागी होऊ, परंतु या खड्ड्यांकडे जे खड्डे पडलेले आहेत शहरामध्ये त्याच्याकडे त्यांनी तातडीने लक्ष द्यावं अशी मी त्यांना विनंती करेन. माझी भूमिका त्यांच्या विरोधात नाही, परंतु शहराच्या दृष्टीने जे विकास कामं जर रखडत असतील, जर विकास कामं होत नसेल तर आम्हाला बाळासाहेबांनी शिकवलं आहे की जे आपण सत्तेत असलो तरी ज्या गोष्टी शहरासाठी गरजेच्या आहेत त्याच्यासाठी विरोध आपण केलाच पाहिजे. आहेच, आम्ही डोंबिवली विधानसभा असेल, कल्याण ग्रामीण विधानसभा असेल, या सगळ्याकडे आमची पक्ष म्हणून तयारी सुरुवात झालेली आहे. आमचे निरीक्षक नेमलेले आहेत. आम्ही पक्षाची बांधणी या शहरांमध्ये कशी मजबूत होईल याच्यासाठी प्रयत्न करतोय आणि पक्षाने जर आम्हाला जबाबदारी दिली तर नक्कीच या दोन्ही विधानसभेमध्ये आम्ही लढू शकतो आणि आमची लढाईची तयारी आहे.
डोंबिवलीमधनं तुम्ही उभे राहणार अशी चर्चा आहे.
मी डोंबिवलीमधनं इच्छुक तर आहेच. मी डोंबिवलीचा स्थानिक रहिवासी आहे, भूमिपुत्र आहे आणि माझी इच्छा आहे की डोंबिवलीतनं लढावं. पक्षाची जी भूमिका असेल मी पक्षाच्या भूमिकेशी बांधील आहे, परंतु डोंबिवलीचं आपण जे गेल्या चौदा वर्षाचा जो डोंबिवलीचा वनवास आहे तो संपवण्यासाठी जर नवीन नेतृत्व समोर येत असेल, नवीन चेहरे समोर येत असेल तर त्याला लोकांनी पाठबळ दिलं पाहिजे असं माझं मत आहे.
स्थानिक आमदार आहे नाही तर
प्रयत्न प्रयत्न करणं प्रत्येकाचं काम आहे. शहराच्या दृष्टीने बघा, मला बाकीच्या काही गोष्टी राजकारणामध्ये इंटरेस्ट नाही, पण या शहराच्या आज जर डोंबिवली शहराचं आपण बघितलं तर डोंबिवली शहराची जी दुरावस्था आहे, तुम्ही बाकी मी आता एक एक टप्प्याटप्प्याने या शहराची जी दुरावस्था झाली आहे त्या टप्प्याची एक सिरीज आम्ही सुरू करणार आहोत. तुम्ही बघाल तर या शहराच्या दृष्टीने कोणतंही काम झालेलं नाही. त्याच्यासाठी आम्हाला या शहर महत्त्वाचं आहे. डोंबिवली शहर हे आमचं शहर आहे, आमचं जन्मगाव आहे. या गावासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत.
मग त्या विरोधात तुमची भूमिका.
बघू तो पुढचा विषय पुढचा विषय आहे, पण आम्ही आमचा प्रयत्न शंभर टक्के करणार. डोंबिवली विधानसभा असेल, कल्याण ग्रामीण विधानसभा असेल.
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.